कल्याण तालुक्यात सकाळपासून पावसाची संततधार. टिटवाळा जवळील रुंदे पूल पाण्याखाली. रुंदे व फळेगाव कडून टिटवाळा येथे जाण्यासाठी काळू नदीवरील रुंदे हा पूल पाण्याखाली गेला असून या भागातील नागरिकांना टिटवाळा येथे जाण्यासाठी खडवली ते उतने हा पर्यायी रस्ता उपलब्ध असल्याने गावांचा संपर्क तुटला नाही. तहसीलदार सचिन सेजल यांनी दिली माहिती.
कल्याण तालुक्यात काही ठिकाणी अ, म्हणजे अ, न- नद्यांच्या पाण्याची पातळी वाढली आहे, त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आला. नक्की काय परिस्थिती आणि काय उपाययोजना अ, तहसील विभागाकडून करण्यात आली?
अ, कल्याण तालुक्यामध्ये अ, कालसुद्धा जवळपास पासष्ट मिलीमीटर पाऊस पडलेला आहे आणि आज सकाळपासून सुद्धा संततधार पाऊस सुरू आहे. सद्यस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचं नुकसान जीवित किंवा मालमत्तेचं झालेलं नाही. अ, मुख्यतः आपल्याकडे अ, या ठिकाणावरून कल्याणहून अहिल्यानगरकडे जाणारा जो रस्ता आहे नॅशनल हायवे, तो हायवे अ, बऱ्याचदा बंद होतो, परंतु तो अद्यापही त्या ठिकाणी खुला आहे आणि त्या ठिकाणी उल्हास नदीची जी पाण्याची पातळी आहे ती पाण्याची पातळी सध्या सामान्य झालेली आहे. अ, भातसा नदीकाठी कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी पाण्याची पातळी वाढलेली नाही आहे. काळू नदीची सुद्धा पाण्याची पातळी सामान्य आहे. तथापि टिटवाळ्याकडून रुंदे आणि अ, पुढे जाणारा जो रस्ता आहे अ, त्या ठिकाणी अ, मात्र अ, तो पूल जो आहे तो कमी उंचीचा असल्यामुळं त्या ठिकाणी पुलावरून पाणी वाहत आहे, तर तो सद्यस्थितीमध्ये बंद झालेला आहे. परंतु त्या गावांना अ, उतने मार्गे, खडवली मार्गे त्या ठिकाणी टिटवाळ्याला येणारा रस्ता आहे, त्यामुळे संपर्क जो आहे तो संपर्क त्या ठिकाणी सामान्य आहे.